Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, पुढच्या वर्षी लवकर या. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल मी आता अशी सुरुवात का केली? हो मंडळी, आजच्या cinematic Badbadचा विषय तोच आहे. म्हणजे काय हो, 21 दिवसांच्या बाप्पांचं visarjan. आपण पाहूया 21 दिवसांच्या बाप्पांचं visarjan. आणि हो, एक खास गोष्ट म्हणजे आमच्या साई म्युझिकलला तिथे वाजवण्याची संधी भेटलेली आहे. चला तुम्हाला दाखवतो 21 दिवसांच्या बाप्पांचं visarjan. पाहू शकता इथे आपली पोरं तयारी करतायत. प्रणव आहे, काल प्रॅक्टिसला आला नाही, पण आज त्याला वाजवायला पाहिजे म्हणून आलेला आहे. बघा इथे काही मुलं उभी आहेत, त्यांना आपण विचारूया की बाप्पाचं visarjan होतं तेव्हा त्यांना दुःख होतो की आनंद होतो. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर आज आपल्या बाप्पाचं 21 दिवसांचा बाप्पाचा निरोप आहे, तर तुम्हाला दुःख होतोय का आनंद होतोय?
दुःखद आनंद होतोय. कसं आहे ना, आपण बाप्पाचं ज्याप्रमाणे आपण आगमन केला, वाजत गाजत त्याला घेऊन आलो, तसंच आपलं कर्तव्य आहे की त्याला वाजत गाजत निरोपही द्यावा.
तर मंडळी बघा, हे चेहरे आहेत, कामावरून आलेले आहेत, पण आनंद बघा चेहऱ्यावर, कारण का आज आपल्या बाप्पाचं visarjan आहे.
visarjan आहे.
तर गणपती बाप्पा मोरया. आणि तर तुला काय वाटतं, काय असेल नाश्त्याला?
गुलाबजामुन, दही कचोरी,
गुलाबजाम, दही.
नाही नाही कटले ते.
तर मंडळी चटणी काढली, आशिष कदम चटणीचे व्यापारी. बघा बघा, त्यांना काही बोलायचं आहे दुःखाबद्दल, सांग दुःख सांग.
हे दुःख आहे बघा, चटणी डायरेक्ट भाजी चटणीमध्ये पडले. आता ह्याला कसं खायचं?
हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
तर याचं दुःख असं आहे, याची भाजी चटणीत भाजी पडलेली आहे.
सूर के पियो.
आज मला माझ्या शाळेतला मित्र आशिष भेटलेला आहे, जिम ट्रेनर आहे.
हाय.
आशिष, तुझ्या जिम बद्दल सांग थोडं लोकांना आपल्या.
आजकाल फिटनेस हा इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यात कसं आपण बाहेरचं जास्ती खातो, आता तुम्ही बघताच आहे. पण त्यासोबत स्वतःसाठी अर्धा तास द्या, म्हणजे आपण फ्युचरमध्ये हॉस्पिटलची बिलं नाही भरणार.
हा बघा, हा काय बोलतच नाही, हा शांत असतो.
याचं तोंड हमेशा बंद असतं.
आशिष, खायचा आहे समोसा? खायचा आहे?
एकदम कडक आहे.
कडक आहे समोसा. वादन हा सेटअप आता इथे पूर्ण लागलेला आहे.
चटणी बराबर आहे, पण फोन व्हायब्रेट नाही हो रहा है.
आता वाजवण्याची तयारी होत आहे, लाईट्स लागलेल्या आहेत. हे टॉयलेट आहे, ते मुंबईच्या बाहेर गेलं नाही पाहिजे. मित्रांनो, ही जबाबदारी तुमची आहे. तर मंडळी, अशा रीतीने आपल्या बाप्पाचं इथे आगमन झालेलं आहे.
निशांत, कान दे कान. काय पालखी निघाली राजाची गाणं वाजव.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, शाहू गणेश नगरात.
तुम्हाला प्रश्न पडला असेल का मी गणपती बाप्पावर साखर का उडवतोय, याचं उत्तर व्हिडिओच्या खाली दिलेलं आहे. तर मंडळी, पाहिलं तुम्ही, वाजत गाजत आता आपण बाप्पाला निरोप दिलेला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं आपण बाप्पाला सांगितलं सुद्धा आहे. आणि मला माहिती आहे बाप्पा आपला ऐकणार आणि पुढच्या वर्षी लवकर सुद्धा येणार. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. तुम्ही पाहत राहा cinematic Badbad.